राऊतवाडी धबधबा येथे तोतया पोलीस कर्मचारी पंकज युवराज पाटील यास अटक. राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी धबधबा येथे कुर्डू करवीर येथील पंकज युवराज पाटील याने तोतयागिरी करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी राधानगरी पोलिसांनी त्याला अटक केली आहे. ही कारवाई रविवार दिनांक 7 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास झाल्याची माहिती आज पोलिसांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राऊतवाडी धबधबा येथे राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस दत्तात्रय जयसिंग शिंदे हे बंदोबस्तासाठी होते. दरम्यान रविवारी सायंकाळी 5 वाजता कुर्डू येथील पंकज युवराज पाटील राऊतवाडी धबधबा पाहण्यासाठी आले होते. त्यावेळी ड्युटीवर असणाऱ्या दत्तात्रय शिंदे यांना मी पोलीस लोकसेवक आहे अशी बतावणी करून कायदेशीर कामात अडथळा आणला. त्यांना अर्वाच्य शिवीगाळ व धमकी देऊन त्यांच्यासोबत गैरवर्तन केले. याबद्दल दत्तात्रय शिंदे यांनी radhangari police स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानुसार संशयित पंकज पाटील याच्यावर राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अटक करण्यात आली. या घटनेचा अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडेकर, पोलीस कॉन्स्टेबल शेळके हे करत आहेत. digital bandhuta न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे.